नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र हो, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये जवळपास दोन ते तीन आठवड्यापासून त्या ठिकाणी सुधारणा दिसून आलेली आहे. मग यामध्ये जर का आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजार समित्या, त्यामध्ये मग लातूर असेल, जालना असेल, मलकापूर, हिंगणघाट, अकोला या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार सहाशे रुपयांच्या वरती त्या ठिकाणी दर मिळताना दिसत आहे. या या पाठीमागील सात ते आठ महिन्यांपाठीमागे सोयाबीनला जो काय बाजारभाव होता तो साधारणतः बेचाळीसशे ते त्रेचाळीसशे रुपयाच्या पुढे त्या ठिकाणी गेलेला होता. पण चालू हंगामामध्ये शेतकऱ्यांनी सोयाबीनची जी काय पेरणी आहे ती त्या ठिकाणी कमी केली आहे आणि याच बातमीनं थोडा त्या ठिकाणी त्यांना दिलासा मिळालेला आहे. चला तर जाऊन जाणून घेऊयात सोयाबीन भाववाढीची नेमकी कोणती कारणं आहे, सोबतच सोयाबीनचा भाव हा किती दिवस त्या ठिकाणी हा टिकणार आहे आणि सोयाबीन पाच हजाराचा टप्पा पार करणार का, हे असं महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्र हो, सुरुवातीला आपण जी काय मागील महिन्याची सोयाबीनची जी काय बाजारभावाची स्थिती होती तिच्यावरती आपण एक त्या ठिकाणी नजर टाकूयात. पाठीमागचे जे काय सात ते आठ महिने झाले तर सात ते आठ महिन्यामध्ये साधारणतः तीन हजार नऊशे ते चार हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान बाजार समितीतील त्या ठिकाणी भाव होता. यासोबतच प्रोसेसिंग प्लांटचा जो काय बाजारभाव होता तो चार हजार तीनशे रुपये ते चार हजार सहाशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी होता आणि यासोबतच जागतिक बाजारात त्या ठिकाणी पुरवठा जास्त झाला होता आणि सोयाबीनचे जे काय दर आहेत ते त्या ठिकाणी दबावात आले होते. परंतु मागच्या दोन आठवड्यापासून ही दराची जी काय पातळी आहे ती आपल्याला सातत्यानं त्या ठिकाणी वाढलेली दिसत आहे. याआधी हे भाव त्या ठिकाणी कमी होते कारण की त्या ठिकाणी देशांतर्गत सोयाबीनचं उत्पादन हे त्या ठिकाणी वाढलेलं होतं आणि दुसरं कारण म्हणजे भारत सोडून जे काय बाकीचे देश आहे, मग ब्राझील असेल, अमेरिका असेल, सोबतच चायना असेल, या देशांमध्ये त्या ठिकाणी सोयाबीनचं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये या देशांकडून सोयाबीनचा पुरवठा त्या ठिकाणी वाढला गेला होता. आता यासोबतच आपण पाहणार आहोत की बाजार वाढण्याच्या पाठीमागची प्रमुख कारणं देखील त्या ठिकाणी आता समोर आलेली आहे. मग यामध्ये बाजार वाढण्यासाठी प्रामुख्याने जे काय खाद्यतेलासाठी सोयाबीन जे काय वापरलं जातं त्याची जगभरामध्ये मागणी त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. मग सोयाबीनमध्ये जर का आपल्याला माहीत असेल तर त्या ठिकाणी अठरा टक्के हे त्या ठिकाणी तेल असतं आणि ब्याऐंशी टक्के ही त्या ठिकाणी सोयाबीन असते. याशिवाय दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीनचे दर देखील आता त्या ठिकाणी आता वाढलेले आहेत. जे सोयाबीनचे नवीन दर आहेत ते साधारणतः एक छत्तीस हजार रुपये प्रति टन याच्या आसपास त्या ठिकाणी पोहोचले आहेत. हे दर याच्या पाठीमागे त्या ठिकाणी तेहतीस हजार रुपये प्रति टन इतके त्या ठिकाणी होते. याशिवाय यंदा सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी बाजारभावामध्ये मंदी असल्याने या हंगामामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी लवकरच त्या ठिकाणी सोयाबीन त्या ठिकाणी विकून टाकलं आणि सोबतच त्या ठिकाणी एन सी सी बांड नाफेडच्या माध्यमातून सुद्धा हमी भावानं ही सोयाबीनची सर्वात जास्त विक्रमी खरेदी त्या ठिकाणी यावर्षी करण्यात आली. यासोबतच आपण जर का पाहिलं तर जे काही प्रक्रिया प्लांट्स आहेत तर त्या प्रक्रिया प्लांट्सला आत्ता साधारण गाळपासाठी त्या ठिकाणी सोयाबीन कमी पडत आहे आणि त्याच्यामुळे ही मागणी त्या ठिकाणी आता वाढलेली आहे.
यानंतर आपण जर का पाहिलं तर सोयाबीनचा सगळ्यात महत्त्वाचा जो काय ग्राहक आहे तो म्हणजे पोल्ट्री व्यावसायिक. आता याच्याकडून देखील सोयाबीनला त्या ठिकाणी मागणी वाढली आहे. याशिवाय भाववाढीसाठी असलं मुख्य कारण म्हणजे यंदा सोयाबीनची जी काय पेरणी आहे ती तब्बल दहा टक्क्यांनी त्या ठिकाणी घटलेली आहे आणि दहा टक्के जर पेरणीत घट झाली तर उत्पादनातसुद्धा त्या ठिकाणी घटीचा अंदाज हा अभ्यासकांच्या माध्यमातून व्यक्त केलेला गेला आहे. शेतकऱ्यांना जो पुढचा जो काय प्रश्न पडला आहे तो म्हणजे हे जे काय बाजारभाव आहेत ते किती टिकतील आणि जे काय सोयाबीनला पाच हजार रुपयाचा जो काय टप्पा आहे तो सोयाबीन पार करणार का? तर आता हे जर प्रक्रिया प्लांटचे जे काय भाव जर आपण पाहिले तर साधारणतः चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी प्रक्रिया प्लांटचे भाव त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता हे जर अजून काही दिवस त्या ठिकाणी जर टिकून जर राहिले तर येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी सोयाबीनला बाजारभाव त्या ठिकाणी वाढू शकतात, असं प्रक्रिया जे काही सोयाबीन प्रक्रिया उद्योजक आहे त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. याशिवाय आपण जर का पाहिलं तर पेरणी या हंगामामध्ये फार कमी त्या ठिकाणी झाली आहे. तब्बल दहा टक्क्याची घट असल्यामुळं उत्पादनात सुद्धा त्या ठिकाणी नक्कीच घट येणार आहे आणि उत्पादनात जर एकूण जर घट आली तर येणाऱ्या हंगामामध्ये सोयाबीनचे जो काय हमी भाव आहे साधारण त्रेपन्न पाच हजार तीनशे रुपयांच्या वरती त्या ठिकाणी या हंगामासाठी हमी भाव दिलेला आहे. मग साधारण सोयाबीनसुद्धा या भावाच्या आसपास त्या ठिकाणी काढणीच्या हंगामामध्ये दिसेल असं त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्यामुळं बाजारभाव येत्या साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये बाजारभाव हे कसे असतील याच्यावरून त्या ठिकाणी पुढील बाजाराची जे काही चित्र आहे ते त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. साधारणतः पुढच्या आठवड्यापर्यंत बाजारभाव जर चार हजार पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशेच्या आसपास जर राहिले तर साधारण हे बाजारभाव सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्याच्या आसपास साधारणतः पाच हजार रुपये इतके त्या ठिकाणी दिसतील, यात त्या ठिकाणी काही शंकाच नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आता सोयाबीनला काय दर मिळतोय कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब जर नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका माहितीपर व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्र हो, धन्यवाद.